वर्दीतील देव काय असतो हे सातारा शहरातील वाहतूक शाखेमध्ये कार्यरत असलेले वाहतूक शाखेचे पोलीस चंद्रकांत टकले व तानाजी भोंडवे यांनी नुकतेच दाखवून दिले. त्याचं झालं असं, साताऱ्यातील गजबजलेल्या बॉम्बे रेस्टॉरंट परिसरामध्ये आपली ड्युटी बजावत असताना रस्त्याकडेला परराज्यातील एक कुटुंब होते. कुटुंबाने आपल्या कडाक्याच्या थंडीमध्ये उघड्यावरच आपला संसार थाटलेला आणि ते कुटुंब छोट्या मोठ्या वस्तू विकून पोट भरण्यासाठी परराज्यातून सातारा शहरामध्ये बॉम्बे रेस्टॉरंट परिसरामध्ये रस्त्याकडेला थंडीमध्ये बसले होते. त्या ठिकाणाहून वाहतूक पोलीस चंद्रकांत टकले हे आपली ड्युटी करत असताना त्या कुटुंबामधील एक लहान मुलगी चंद्रकांत टकले साहेबांना व्याकुळतेने म्हणाली, "साहेब, आम्हाला असल्या थंडीत पांघरून घ्यायला काही नाही. आम्ही थंडीतच अशी रात्र काढतोय. त्यात रात्रीची वेळ, आम्हाला एक ब्लँकेट द्या." तात्काळ वाहतूक शाखेचे पोलीस चंद्रकांत टकले व तानाजी भोंडवे यांनी त्या कुटुंबाला 5 ब्लँकेट, थंडीच्या कानटोपी तसेच त्या लहान लेकराला खाऊ असे त्या कुटुंबाला मायेची मदत केली. सदर मदत देऊन त्यांनी केवळ एक माणसातील देवाचे रूप दाखवले नाही, तर माणुसकीचे एक भावनिक असे उत्तम उदाहरण दिले. परराज्यातील त्या कुटुंबाने, खास करून त्या लहान लेकराने वाहतूक शाखेच्या चंद्रकांत टकले व तानाजी भोंडवे यांना मनापासून आशीर्वाद दिले आणि आभार मानले.
तुम्ही बी लावा साहेब.
काम किया, गरीबों को ठंडे में मारने के लिए कंबल दिया, टोपी में सब दिया.
और
गरीबों की सेवा भी करी, ठंडी में बचाया भी सही, कंबल भी दिए, टोपी भी दी, बहुत अच्छा लग रहा है.
मतलब हमारे साहब ने अपनी सेवा करी, कंबल दिए, ठंड में मर रहे थे और ये साहब ने कंबल लाके दिए, हमारी बहुत सेवा करी.
में बहुत अच्छा बोलेंगे, बहुत अच्छा करा उन्होंने कि गरीब लोगों की सेवा करी, कंबल दिए हमारे ओढ़ने के लिए, इसलिए हम साहब से बहुत thank you और नमस्कार करते हैं.
नाही घाला की.
कंबल दिया, साहब का धन्यवाद. वाले पुलिस साहब ने उन्हें सेवा किया, उन्हें ठंडी लग रही थी, उन्हें कंबल ला के दिया, टोपा ला के दिया, इनको बहुत बहुत धन्यवाद है साहब को.